कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर घणाघाती टीका केली आहे.
पाडायला कमी पडू शकत नाही. अरे इथं मायबाप जनताच तुला पाडायला समर्थ आहे, तू कशाला मोदीच्या नादाला लागतो? जगातला भला भला देशाचा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नादाला लागना आणि तू इथलं शेंबड नादाला लागायला लागला. खंबीरपणानं उभं राहणाऱ्या अर्चना ताईला या भागाचा आपण खासदार म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमागे उभं करा. घड्याळ चिन्हावर सात तारखेला बटन दाबा, ऐतिहासिक विजय करा, ही कळकळीची विनंती. त्या तरुण भावांना माझा प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसचा त्याचा व्हिडिओ काढून बघा. दोन हजार एकोणीस ला ह्यो बाबा म्हणला होता चौदा हजार नोकऱ्याचा प्रकल्प या Dharashiv मध्ये आला नाही तर दोन हजार चोवीस ची निवडणूक मी लढणारच नाही. एवढा निर्लज्ज आहे. चौदा पोरं लागले नाहीत पण ह्यो मात्र चोवीस ला उभा. आता अशाच काय करायचं? मायबाप जनता म्हणून आपल्याकडेच आता आपण संतांच्या विद्यमान खासदाराची जबाबदारी होती. अरे मागच्या दोन हजार चौदाच्या त्या काळामध्ये मोदी साहेब प्रचाराला आले, रेल्वेला जोडून देण्याच्या संदर्भामध्ये एक साधं पत्र तुम्हाला दहा वर्ष खासदार म्हणून या तुळजापूर नगरीला रेल्वेच्या नकाशावर आणण्यासाठी एक पत्र देता आलं नाही. एवढंच नाही तर अडीच वर्ष माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना एक रुपयाचा निधी याच्यासाठी राज्य सरकारने तरतूद केला नाही. एकदा का आई भवानी कोपली र कोपली बाबा, भल्या भल्याचं नीट करतीय. आणि ज्यांनी ज्यांनी आई भवानीच्या साक्षीनं हा खोटारडेपणा केलाय त्याच्या त्याच्या पाठीमाग या आई भवानीचा कोप लागल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे. आई तुळजा भवानीचं नतमस्तक होऊन आता भवानी माता जे काय करायचंय ते यांचं करेल. यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आभार यामुळे मानतो की एक वर्ष झालं महायुतीचं सरकार आलंय आणि सरकार आल्या आल्या आपण आई तुळजा भवानीच्या या मंदिराचा आणि शहराच्या विकासासाठी अकराशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. मी मनापासून आपले आभार मानतो. या.